प्रश्न पुन्हा एकदा ऐका, विचार पडतो प्रश्न आहे. एक तलाव असतं, उत्तर चुकलेलं आहे तुमचं. पुन्हा एकदा प्रश्न आहे. एक तलाव असतं, त्या तलावामध्ये एक कमळाचं झाड असतं. त्या कमळाच्या झाडाला पहिल्या दिवशी एक फुल लागतं, दुसऱ्या दिवशी दुप्पट होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी 2 फुल लागतात, तिसऱ्या दिवशी किती झाले? 4 फुल झाले, चौथ्या दिवशी 16 फुल झाले. अशी ही प्रक्रिया 15 दिवस चालत असतं. 15 दिवस उत्तर कसं येईल रे तुमचं? संपूर्ण एक मिनिट मॅडम. ठीक आहे, ठीक आहे. हा, दहावी अ चे मुलं एक म्हणलेलं आहे, 15 दिवस प्रक्रिया चालू असते, अर्ध तलाव भरत 15 दिवसात, मग ते पूर्ण तलाव फुलांनी भरण्यासाठी किती दिवस लागतील असा प्रश्न होता. 30 दिवस चुकले सर उत्तर. एक दिवसामध्ये कसं रे 15 दिवस अर्ध भरायला 15 दिवस लागलं, पूर्ण भरायला किती दिवस लागेल? हा, मग उत्तर चुकलं सर दहावीच्या मुलांचं. हा, हा प्रश्न दहावी ब साठी बोनस साठी जाईल. हा प्रश्न तुम्ही ऐकलात? ज्ञाना सांग रे, उत्तर येतं का तुम्हाला? दुसरा प्रश्न विचारला जाईल. किती दिवस? 16 दिवस. उत्तर बरोबर आहे सर. नाही नाही, रडू नका, तो ऐका तुम्ही नंतर सांगितलं उत्तर, धोते सांगितलेलं आहे. हा प्रश्न दहावी ब साठी. हा त्यांना बोनस गुण द्या की सर. हा, आता दहावी ब साठी प्रश्न आहे सर, खूप हुशार आहेत दहावी ब चे मुलं. दहावी ब साठी प्रश्न आहे, पायथागोरसचे एक त्रिकूट सांगायचं आहे. पायथागोरसचे एका त्रिकुटाचं उदाहरण. विजय सांगतो का रे? पायथागोरसचे त्रिकूट, ट्रिपलेट ऑफ पायथागोरस, एक उदाहरण. दहावी ब येत नाही सर, दहावी अ साठी प्रश्न पास होईल. हा, आठवी अ ला येतो का हा प्रश्न? Tell one example of Pythagoras triplet. आठवी अ ला नाही येत सर, पुढे पास. आठवी ब, लाकडे, आठवी ब.
पुढे सर, नववी आला, नवीला येतो का? Triplet of Pythagoras, one example. नववी ब. दहावी साठी प्रश्न परत इथं आलेला आहे सर. दहावी साठी एकच उत्तर सांगायचं, दोन उत्तर स्वीकारलं जाणार नाही. 3, 4, 5 बरोबर आहे सर. एक बोनस गुण द्या. हा, तर विद्यार्थी मित्रांनो बोलू नका. गणित हा विषय, हा या विषयाचा आता गुणदान कोणता वर्ग घ्या सर, एक मिनिट.
दुसऱ्या फेरीनंतर इयत्ता आठवी चे 4 गुण, आठवी ब वजा 1 गुण, नववी चे 4 गुण, नववी ब चे 4 गुण, दहावी चे 3 गुण, दहावी ब चे 3 गुण. 3 वर्ग एक समान आलेत सर, आठवी अ, नववी अ, नववी ब. मग अजून एक फेरी घ्यायची का? पण ही झटपट फेरी असणार, याच्यात फक्त 10 सेकंद वेळ मिळणार.
हा प्रश्न मंजुषा खूप मजेशीर होत आहे. आठवी अ आणि नववी अ आणि नववी ब या वर्गांना समान गुण आहेत, 4 गुण. आणि जे आपले सिनियर विद्यार्थी आहेत, सिनियर वर्ग दहावी अ आणि दहावी ब यांचे पण समान गुण आहेत, परंतु त्यांचे 3 गुण आहेत. आता तिसरी राऊंड प्रश्न मंजुषेची गणिताची तिसरी राऊंड आहे. आठवी अ साठी प्रश्न, आठवी अ साठी प्रश्न आहे, समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनाविषयीचा एक गुणधर्म सांगायचा आहे. समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनाचा गुणधर्म. Tell the property of parallelogram related by adjacent angles. आठवी अ. अपोजिट नाही, मी ऍडजसंट विचारलं. प्रश्न उत्तर चुकलं सर, उत्तर चुकलं. आठवी अ ला आठवी चा -1 गुण, -1. हा दुसरा हाच प्रश्न आठवी ब साठी आहे. समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनाचा गुणधर्म काय आहे? ए आठवी कोणत्या वर्गासाठी हा प्रश्न? लाकड्यासाठी आहे, फक्त लाकड्यासाठी, आठवी ब च्या वर्गासाठी आहे. हा, त्यांना पण येत नाही सर. नववी अ साठी प्रश्न पास. हा, आता सांग पुढे. अगदी बरोबर आहे. The adjacent angles of parallelograms are supplementary to each other. लगतचे कोन पूरक असतात. एक बोनस गुण सर. प्रश्न आठवी ब साठी आहे, रेग्युलर प्रश्न. आठवी ब साठी प्रश्न आहे का?
एकाच वर्तुळाच्या दिलेल्या सर्व त्रिज्या, बघा, एकाच वर्तुळाच्या दिलेल्या सर्व त्रिज्यांचे माप किती असते? आठवी ब. किंवा एकाच वर्तुळाच्या सर्व त्रिज्या मापाने कशा असतात? आठवी ब ला येतो का उत्तर? नववी अ. समान असतात. All radius of any circles are equal measures. हा आठवी ब साठी झालेला. नववी अ साठी प्रश्न असणार आहे, लक्षपूर्वक ऐकायचं. नववी अ. ट्रॅपिजियम माहिती आहे तुम्हाला? ट्रॅपिजियम हा एक चौकोन प्रकार आहे. समलंब चौकोनाच्या क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे?
1 upon 2 into sum of all length of parallel sides into height.
बरोबर आहे सर. समलंब चौकोन जे आपले पाण्याची जुनी टाकी आहे, पाण्याची जुनी टाकी सर, हा पाण्याची जुनी टाकी, ते समलंब चौकोन आहे. त्याचं उत्तर चिमणीने व्यवस्थित दिलेलं आहे, त्याला मी चिमणी म्हणतो सर. समलंब चौकोन क्षेत्रफळ सूत्र आहे 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले हाईट उंची असं आहे. प्रश्न नववी आला 2 गुण दिला सर. नववी ब साठी प्रश्न, नववी ब चा प्रश्न आहे, चौरसाच्या कर्णाचा गुणधर्म. चौरस जो आहे, चौरसाच्या सर्व बाजू सारख्या मापाच्या असतात, त्याचा एक कर्णाविषयी गुणधर्म आहे, तो गुणधर्म सांगायचा आहे. चौरसाच्या कर्णाविषयक गुणधर्म नववी ब, 9 ब हा प्रश्न दहावी अ साठी बोनस म्हणून. चौरसाच्या कर्णाचा गुणधर्म काय आहे? दुर्योधन नाही. हा, the property of square related about diagonals. आयताचे कर्ण कसे असतात?
चुकलं. दहावी ब चे मुलं, कर्ण एकरूप असतात. दहावी ब ला बोनस गुण. Diagonals of squares are congruent. प्रश्न दहावी अ साठी, प्रश्न दहावी अ साठी आहे. आता तुमच्यासाठी हा प्रश्न परत आणि विचार प्रवर्तक आहे. विचार करून सांगायचा आहे. तुम्ही सिनियर मुलं आहात. हा, सोपं विचार आहे. ठीक आहे, सोपं विचारतो. 30 अंश कोणासमोरील बाजूचं माप, 30 अंश कोणासमोरील बाजूचे माप कर्णाच्या किती पट असतं? What is the measure of side opposite of 30 degree angle? What is the measure of side opposite of 30 angle degree? 30 अंश कोणासमोरील बाजूचं माप किती किती असतं? कर्णाचे किती पट असतं? 1 छेद वर्गमुळात 2. उत्तर चुकलं सर. हा, ब साठी 30 अंश कोणासमोरील बाजूचं माप कर्णाचे किती पट असतं? ज्ञाना, कर्णाचे निम्म बरोबर आहे सर. पुढचा प्रश्न दहावी ब साठी. हा, दहावी ब साठी प्रश्न आहे. साईराज, लक्षपूर्वक ऐकायचं आहे प्रश्न. शेवटचा प्रश्न दहावी ब साठी आहे. प्रश्न खूप मजेशीर आहे, लक्षपूर्वक ऐका. 60 अंश कोणासमोरील बाजूचं माप, काटकोन त्रिकोणामध्ये 60 अंश कोणासमोरील बाजूचं माप हे कर्णाच्या किती पट असते? 60 अंश कोणासमोरील बाजूचं माप 1 छेद वर्गमुळात. देगाव सर, देगाव सर, उत्तर बरोबर आहे का? 60 अंश कोणासमोरील बाजूचं माप कर्णाचे किती पट असते विचारले, त्यांनी सांगते 1 छेद वर्गमुळात 2. उत्तर चुकलं सर. वर्गमुळात 3 छेद 2 पट असतं. बरं, तो 45 मी सांगितलं का? राहू राहू. हा, ठीक आहे सर. आता कोणत्या इयत्तेला किती गुण पडले देगाव सर सांगणार आहेत.
तर आज खाते तर उघडलं नाही, पण उलट वजाबाकी झालेली आहे. असा वर्ग आहे आठवी ब, वजा 1 गुण. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ उगीच मध्ये मध्ये करत मार्क घालून घेतलात, ते आहेत 2 गुणावर फक्त, कारण मागच्या फेरीत 3 होते, एक चुकीचं उत्तर दिले, वजा 1 झालं, 2 गुण. त्या पाठोपाठ आठवी अ चे गेल्या फेरीमध्ये वजा 1 करून घेतला, त्यामुळे तुमचे गुण झाले 3. त्याच्यानंतर नववी ब, त्यांनी चुकीचे उत्तर दिलेच नाहीत, आणि उत्तर नाही आले तर गप बसले. चांगलं त्यांचा एक खेळ होता, यामध्ये स्पर्धा व्यवस्थित त्यांनी खेळली. त्यांचे गुण आहेत 4. त्यानंतर दहावी ब अचानकच ससा बनले होते, पण ससेला एकदमच काय झालं त्याला, हा मग शेवटच्या राऊंडमध्ये तसं झालं आणि गुण राहून थांबलेले आहेत 4 वरती. आणि हळूच असं बघा वाकून वाकून बघतो बघा, हा तशी खेळी केली नववी याच्या वर्गाने. आणि तिसऱ्या फेरीमध्येच 2 बोनस गुण मिळवत 8 गुणांवर पोहोचलेले आहे. मग एकदा नववी याच्या विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय IH Birajdar sir यांना विनंती करते की त्यांनी आपले.
मी पण काय जास्त बोलणार नाही. तर अध्यक्षीय भाषणामध्ये आजच्या या गणित जो आज दिन साजरा पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये साजरा केलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याही प्रशालेमध्ये आज आपण आतापर्यंत भरपूर मुलांनी गणिताची आवड निर्माण होण्यासाठी भरपूर मुलांनी आपापले मत मांडलेत, कवितेतून मांडलेत. सांगण्याचा उद्देश एवढाच की गणित हा विषय फार मुलांना अवघड जातो, परंतु जसं गणिताचा उत्तर आपल्या पेपरामध्ये पूर्ण येतो, जसं मार्क मिळतात, तसंच जीवनाचं सुद्धा गणित आहे. जीवनामध्ये जीवन जगत असताना आपलं गणिताचं उत्तर चांगलं आलं तर आपण जीवनामध्ये यशस्वी होतो. मी फार काय जास्त वेळ बोलत नाही, मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
आता वेळ आली आहे आभार प्रदर्शनाची. केले आम्हाला मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. केले आम्हाला मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. असेच लाभू दे आपले सहकार्य, असेच लाभू दे आपले सहकार्य. आपल्या सर्वांचे लाख लाख धन्यवाद. आपल्या सर्वांचे लाख लाख धन्यवाद.
माननीय प्रशालेचे मुख्याध्यापक यांच्या परवानगीने मी जाहीर करते की आजचा कार्यक्रम येथे संपन्न झाला.